हा त्यांचा पक्षाचा निर्णय आहे महाराष्ट्राची गेल्या काही दिवसापासून जी लूट सुरू आहे महाराष्ट्राचे अत्यंत घाणरिळ राजकारण सुरू आहे खोक्याच त्याचे सूत्रधार नरेंद्र मोदी आणि अमित शाह आहे महाराष्ट्रातून उद्योग पळवला जातो मुंबई तोडण्याचा प्रयत्न होतो सगळ्यांना माहिती आहे मुंबई विकलांग करण्याचा प्रयत्न होतो आहे अशा वेळेला महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी निर्माण झालेला एक पक्ष बर का महाराष्ट्राच्या दुश्मना पाठिंबा देत असेल तर लोकांच्या मनात काही शंका उत्पन्न होतात त्याची उत्तर त्यानेच द्यायची असं काय घडलं की तुम्हाला अचानक या महाराष्ट्राच्या शत्रूंना पाठिंबा द्यावा असा वाटला याबाबत लोक त्यांना प्रश्न विचारतील म्हणजे तुमचा जो पक्ष आहे त्याचा नमोनिर्माण पक्ष का झाला निर्माण पक्ष होण्याची अचानक का गरज पडली हे त्यांनी सांगावं त्यांच्या पक्षानं कोणती भूमिका घ्यावी हा त्यांचा निर्णय सर्वस्वी आम्ही महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी स्वाभिमानासाठी आम्ही लढतो आहोत मग नरेंद्र मोदी असतील समोर किंवा अमित शहा असतील आम्ही शरणागती